हॅलो, नमस्कार. तर चला आज ना तुमच्यासोबत एक लोणच्याची रेसिपी शेअर करते. नॉर्मली आपण भरपूर प्रकारची lonchi खातो, पण आज मी तुमच्यासोबत मेथीचं लोणचं शेअर करते. म्हणजे की मेथी दाणे जे असतात त्याचं लोणचं खायला खूप टेस्टी आहे आणि याचे खूप सारे बेनिफिटसुद्धा आहेत आपल्यासाठी. सो हे लोणचं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी लिस्ट दिलेली आहे, किती काय काय सामान घेतलं आहे, कशा पद्धतीने घेतलं आहे ते सगळं इथे दिलेलं आहे. तर तुम्ही आता स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि हे याच पद्धतीने आपल्याला सगळं करायचं आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, चॅनलला शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. तर इथे मी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, भिजत घालायची आहे, त्याच्यानंतर त्याला मोड आणायचं आहे. आपल्याला इथे मोड आलेली मेथीच पाहिजे आहे, साधी मेथी नको आहे. तर इथे तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये थोडीशी मोहरी घातलेली आहे आणि इथे ना मी खडा हिंग घेतलेला आहे. खड्या हिंगाचा फ्लेवर ना लोणच्यामध्ये खूप छान येतो, त्यामुळे खडा हिंगच वापरायचा मोस्टली. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नॉर्मल हिंग पण वापरू शकता. इथे ना मी मोहरीची डाळ घेतलेली आहे पिवळीवाली, जी मोस्टली लोणच्यासाठी वापरतात. प्लस मी मसाला घेतलेला आहे, रेडीमेड घेतलेला आहे बेडेकरचा, त्याऐवजी तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. आता हे इन्स्टंट लोणचं आहे, त्यामुळे झटपट बनवणार आहोत आपण, म्हणून मी हा रेडीमेड मसाला घेतलेला आहे. ह्याच्यात घालायचं आहे मीठ. मीठ थोडं किंचित जास्त घालायचं, नाही तर लोणच्याला फंगस लागू शकतं. हळद घातली आहे, लाल तिखट घातलेलं आहे. जर तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. जे तेल आपण गरम करून घेतलं होतं ते लगेच ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर आता हे मसाल्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. तेल जे आहे ते आपण गरम गरमच घालणार आहोत मसाल्यांवर, थंड करायची गरज नाही. आता हे थोडं गार झालेलं आहे आपलं मिश्रण, तर आता ह्याच्यामध्ये ना आपण मोड आलेली मेथी घालूया. आता ही मेथी आपण ह्याच्यात घालूया आणि ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता तुम्ही हे लोणचं ना स्टोअर करून पण ठेवू शकता, खराब होत नाही आणि हे खायला पण खूप छान लागतं. म्हणजे नॉर्मली आपण मेथी म्हटलं की खूप कडू लागते वगैरे असं म्हणतो, पण तसा हा कडवटपणा येत नाही, कारण आपण मेथी भिजवली होती, त्याला स्प्राउट्स आणले होते. प्लस आपण याच्यात बाकीचे मसालेसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे तेवढा कडूपणा जो असतो मेथीचा तेवढा या लोणच्यात येत नाही. आता हे सगळं मिक्स झाल्यावर मी याच्यामध्ये लिंबू घातलेला आहे. तर मी एक 3 चमचे छोटा चमच्याने लिंबाचा रस घातला आहे. तुम्ही अर्धा लिंबू जो असतो छोटा साईजचा तो पण घालू शकता. आता ह्याच्यातनं मी 1 चमचा गूळ घालते आहे. गूळ किसून घेतला होता तो घालते. आता जर तुम्हाला गूळ आवडत नसेल, तुम्ही नाही घातला तरी चालतो, पण मी थोडासा गूळ घातला आहे, म्हणजे कसं की सगळे फ्लेवर्स त्याच्यामध्ये येतात. तर असं हे आपलं लोणचं जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे असंच इन्स्टंट लगेच पण खाऊ शकता, किंवा ह्याला 1 ते 2 दिवस थोडंसं मुरून घ्या आणि मग ह्याला खा, तर हे अजून ह्याची टेस्ट छान येते. सो ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.